नमस्कार, मी धनंजय सानप, the ॲग्रोवन शोमध्ये तुमचं स्वागत. शेतकऱ्यांना विजेची समस्या काही नवीन नाही आहे. पिकांना पाणी द्यायचं असतं आणि वीज ऐन वेळेला दांडी मारते. त्यामुळे शेतकऱ्यांच्या कामाचा खोळंबा होतो. पीक हातून जातंय की काय अशी शेतकऱ्यांना धास्ती असते. सरकारकडून सौर ऊर्जावरील कृषी पंपाचा वापर वाढवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. त्यातही अडचणींचा डोंगर उभा आहे. पण त्यातून मार्ग काढत solapur जिल्ह्यातील एका गावातील शेतकऱ्यांनी एकत्र येत गावातील सर्व शेतकऱ्यांच्या शेतात कृषी पंपासाठी सौर ऊर्जेचं जाळं तयार केलं आहे आणि त्यातून सौर कृषी पंपानं शेतकऱ्यांच्या विजेची समस्या सोडवली आहे. आता या गावाची स्टोरी नेमकी काय आहे तीच मी या आजच्या व्हिडिओतनं सांगणार आहे. गावकऱ्यांनी एकीच्या जोरावरती सौर ऊर्जेचं जाळं नेमकं तयार केलं कसं, त्याचीच ही गोष्ट आपल्यासाठी लिहिली आहे सुदर्शन सुतार यांनी. तर solapur पुणे महामार्गावर टेंभुर्णीपासून 10 किलोमीटर अंतरावर माढा तालुक्यात एक गाव आहे. गावाचं नाव काय तर bembale. या गावाची लोकसंख्या किती असेल तर 15,000. भीमा नदीचा काठ आणि उजनी धरणाच्या चहूबाजूच्या कालव्यांमुळे bembale परिसराला पाण्याची शाश्वत अशी सोय झालेली आहे. त्यामुळं ऊस, केळी, द्राक्ष, पेरू, डाळिंब ही फळपिकंही या गावातील शेतकरी घेतात. पण मुख्य अडचण होती ती विजेची. म्हणजे काय व्हायचं काय तर शेतकऱ्यांना भारनियमन किंवा पुरेशा दाबानं वीज काही मिळायची नाही. शेतकरी हैराण व्हायचे. म्हणून गावातील निवृत्त तालुका कृषी अधिकारी हनुमंत भोसले आणि शेतकरी जयवंत भोसले या दोन भावांनी यावर तोडगा काढायचं ठरवलं. मग त्यांनी काय केलं तर सौर ऊर्जा पंपाचा वापर करण्याची संकल्पना शेतकऱ्यांच्या समोर मांडली. म्हणजे सरकारची अटल saur urja योजना सुरू केली आहे असं त्यांना माहीत होतं, पण त्याची माहिती शेतकऱ्यांना काही वेळेवर मिळत नव्हती. आणि हाच मुद्दा हेरून भोसले बंधूंनी त्यावरती मार्ग काढण्याचं सुरू केलं. त्यात अर्ज कसा करायचा हाही शेतकऱ्यांसमोर प्रश्न होताच. म्हणून मग भोसलेंनी अर्ज भरून द्यायला शेतकऱ्यांना मदत करायला सुरुवात केली. पण शेतकरी काही त्याला प्रतिसाद देत नव्हते. म्हणून मग भोसले यांनी स्वतःच्या शेतात पहिल्यांदा सौर कृषी पंप बसवला. तो पाहिल्यावर मात्र शेतकरी हळूहळू सौर ऊर्जा कृषी पंपाबद्दल गांभीर्यानं विचार करायला लागले आणि त्याकडे वळू लागले. सरकारी अनुदानानंही मदतही झाली. त्यामुळं 7 वर्षापूर्वी गावकऱ्यांनी सौर कृषी पंपाला पसंती द्यायला सुरुवात केली. त्यामुळे आज bembale शिवारात 550 सौर ऊर्जेचे पंप सुरू आहेत. त्यामुळं वीज बिलातही मोठी बचत या गावची होऊ लागली आहे. या एकूण पंपाचं वीज बिल काढलं तर ते वर्षाला 11 कोटी रुपये इतकं होतं. या 11 कोटी रुपयांची बचत या गावातील शेतकऱ्यांनी करून दाखवली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आधार मिळाला आहे. सौर कृषी पंपामुळे दुसरा एक फायदा झाला तो म्हणजे शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळू लागली. नाहीतर व्हायचं काय तर दिवसा वीज नसायची. त्यामुळे रात्री पाणी देण्यासाठी शेतकऱ्यांना शेतात जावं लागायचं. अर्थात ते जोखमीचं काम होतं. पण सौर ऊर्जा पंपामुळं दिवसा वीज शेतकऱ्यांना मिळू लागली. पूर्वी गावात जेमतेम 4 ते 5 तास वीज राहायची.
बागायती पिकांमुळं पाणी उपशासाठी विजेची गरज असताना वीज ये जा करायची, त्यामुळे शेतकऱ्यांना मनस्ताप व्हायचा, त्यातून शेतकऱ्यांचं मोठं नुकसान व्हायचं, फळबागांनाही फटकाही बसायचा. पण सौर ऊर्जा पंपानं चित्र अवघं बदलून टाकलं. गावातल्या इतर शेतकऱ्यांनी मुख्यमंत्री सौर कृषी योजनेसाठी अर्ज केलेले आहेत. या शेतकऱ्यांना सौर कृषी पंप मिळाले तर गावातील 50% शेतकऱ्यांकडे सौर कृषी पंप असतील असंही गावकरी सांगतायत. थोडक्यात काय तर शेतकऱ्यांच्या एकीनं आज bembale गावातील शेतकऱ्यांची विजेची समस्या सुटली आहे. गावात एकी असेल तर अवघड असं काही नाही, याचं उत्तम उदाहरण म्हणजे bembale गाव. तुमच्या भागात शेतकऱ्यांनी एकत्र येत असा काही बदल घडवून आणलाय का? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे प्रश्न घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल, bembale गावाची गोष्ट महत्त्वाची वाटली असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.